संगमनेर तालुक्यामधील झोळे गावात आपल्या स्वतःच्या पडवीमध्ये झोपलेल्या एका सत्तर वर्ष वृद्ध व्यक्तीचा अज्ञात व्यक्तीने धारदार शस्त्राने खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. साहेबराव भीमाजी उनवणे, वय वर्ष सत्तर असं या खून झालेल्या वयोवृद्ध व्यक्तीचं नाव आहे. संगमनेर तालुका पोलिसांनी दिलेली माहिती अशी की संगमनेर तालुक्यातील झोळे गावात राहत असलेले साहेबराव उनवणे या आपल्या घराच्या पडवीमध्ये रविवारी रात्री जेवण करून झोपले होते. अचानक मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने धारदार शस्त्राने त्यांच्या डोक्यावर वार करत त्यांचा खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. सकाळी त्यांची सूनबाई श्रद्धा ही उठून घराबाहेर आली असता तिने आपले सासरे रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेले दिसले आणि हे दृश्य पाहिल्यानंतर तिने घाबरून मोठमोठ्याने आरडाओरडा केला. तिचा आवाज ऐकल्यानंतर मयत उनवणे यांचा मुलगा दीपक हाही धावत आला, तर समोरचं दृश्य पाहून तोही घाबरून गेला. त्यांनी या घटनेची माहिती संगमनेर तालुका पोलिसांना दिली. या घटनेची माहिती मिळताच संगमनेर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे आपल्या पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल झाले. त्यापाठोपाठ डीवायएसपी सोमनाथ वाघचौरे हे देखील दाखल झाले. घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आला, मात्र घटनास्थळी खुनासाठी वापरण्यात आलेली कोणतीही वस्तू आढळून आली नाही. अहमदनगर येथून श्वान पथकासह फॉरेन्सिक लॅब व ठसे तज्ज्ञांना देखील पाचारण करण्यात आले होते. या खुनाच्या घटनेनंतर झोळे गावात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.